ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये पुन्हा एकदा स्वागत. शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख Uddhav Thackeray हे मराठवाड्याचा दौरा करतायत. आज त्यांच्या दौऱ्याला सुरुवात झाली आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधील पैठण तालुक्यातील नांदर या गावाला त्यांनी भेट देऊन शेतकऱ्यांशी संवाद साधलाय. यावेळी काही शेतकऱ्यांनी Uddhav Thackeray यांच्यासमोर सरकारनं सहा रुपयांचं अनुदान देऊन आमची थट्टा केली अशी प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे आणि संताप सुद्धा व्यक्त केलाय. याच शेतकऱ्यांशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी मोहसिन शेख यांनी.
Uddhav Thackeray मराठवाड्याचा दौरा करतायत. आज त्यांनी संभाजीनगरच्या कोणतं गाव?
नांदर नांदर
नांदर गावातून ही सगळी सुरुवात केलेली आहे. पण यावेळी काही शेतकऱ्यांनी आपले प्रश्न मांडले आणि तो मुद्दा होता पीक विम्याचा. कारण शेतकऱ्यांना जो विमा मिळाला आहे तो साठ सत्तर रुपये ऐंशी रुपये. असेच काही शेतकरी आहेत. काय नाव आहे तुमचं?
दिगंबर सुधाकर तांगडे, मी दावरवाडीचा आहे. आणि
बरं, मला थांबा थांबा, मला एक सांगा, किती एकर जमीन आहे, किती हा आणि कशासाठी विमा भरला होता, किती भरला होता?
दोन मी जे इमाचे पैसे नाही आले, हे पैसे पूरग्रस्त ते काय म्हणते ना मदत दिली सरकारने जे हा फडणवीस, हो हो फडणवीस साहेब म्हणले होते की गोड तुमची दिवाळी करू.
हा, अनुदान अनुदान. अच्छा, सरकारची नुकसानग्रस्ती मदत.
हे पहा, माझ्या खात्यावर होते एक हजार काही रुपये, फक्त सहा रुपये आले.
हे मोबाईल मध्ये दाखवा मला. हा, हे बघा याच्यात.
हे बघू शकता, बँकेचं ऑनलाईन, हे खोटं नाही, कागद खोटं बोलू शकतो, हे खोटं बोलू शकत नाही. मग आता मला सांगा तुम्ही की शेतकऱ्याची नेमकं मजा घेऊ राहिले. अहो तो काय म्हणते ना, ते टाळी वाजिणारा सुद्धा दहा रुपये घेतो, टाळी वाजिणारा सुद्धा दहा रुपये घेतो, आणि शेतकऱ्याला तुम्ही सहा रुपये दिले तरी आम्ही टाळी वाजिना.
हम्म. बरं, मला एक सांगा, शेतात काय लावलं होतं, किती खर्च आला होता आणि नुकसान भरपाई तुम्हाला सहा रुपये मिळाले.
कांदा आणि कपाशी होती माझी, कांदा गेला कपाशी गेली.
बरं, किती एकर होतं?
माझा एक एकर कांदा आणि एक एकर कपाशी होती, बरोबर. पण आता त्याच्यामध्ये मला सहा रुपये आले. मी काल इतका खुश झालो, म्हणलं उद्धव साहेब आले म्हणजे आपले पैसे आले. आणि साहेब खरंय,
नाही, खर्च किती आला होता दोघांना तुम्हाला?
आता खर्च बघा तुम्ही, पाच हजार रुपये कांद्याला नीट करायला,
दोन एक लाख रुपये येतो.
हम्म.
पाच हजाराचं बी, बया लावाला दहा हजार, वीस हजार, खत पाच हजारचं पंचवीस हजार, फवारणी पाच हजाराची झाली तीस हजार, आणि आमची मेहनत गेली.
हम्म. हम्म.
मग शेतकऱ्याचं काय? अहो तुम्ही आमचे द्या, आमचे नका देऊ तर कमीत कमी पन्नास टक्के तर द्या ना. आणि जर समजा तुम्ही सहा रुपये टाकताय, सहा रुपयात काय येतं तुम्ही सांगा बरं, येत आहे काय?
येन दहा रुपयाला आहे.
हा अहो
काय?
येन दहा रुपयाला येतो.
हम्म.
वडापाव वीस रुपयाला येतो आणि सहा रुपये टाकी दे.
हम्म. हम्म.
चहा दहा रुपयाला, खायचं काय, बाकीचं सांभाळायचं काय?
मग दिवाळी कशी साजरी केली? दिवाळी कशी साजरी केली?
दिवाळी साजरी अशीच केली, मग काय बाजरीच्या भाकरी खाल्ल्या, चटणी खाल्ली, काय ना काही ना आपलं फरसन मरसन खाल्लं, कोणाला लाडू नाही.
काय होतं शेतात?
हा, शेतात उडीद होता माझे, एक एकर उडीद होता, पुरा वाहून गेला पाण्याने.
शेतात काय होतं? काय झालं मग? हम्म. हम्म. पंचनामा झाला?
पंचनामा नाही, तलाठी नाही, कोणीच नाही आलं नाही, काही नाही. फक्त म्हणजे सरसकट तुम्हाला याचे पैसे भेटणार आहे, काही याची गरज नाही.
अनुदान मिळालं का?
नाही अजून तलाट्याकडे आलो, तलाठी म्हणजे बऱ्याच लोकांना कोणाचं नाही मिळालं नांदरमध्ये, नाही
असे किती लोकांचं मिळालं नाही? हा?
अनुदान पुऱ्या गावात
भेटलं.
कोणतं गाव तुमचं?
नांदर
नांदर नांदर हेच गाव.
याच गावचं का? एकालाही नाही मिळालं.
नाही, छटाक सुद्धा उडीत नाही झाला सर, एक छटाक सुद्धा उडीत नाही झाला, पूर्ण वाहून गेला, काढला आणि पाणी चालू झालं.
नाही नाही, एकही शेतकऱ्याला आलं.
Mohsin Shaikh, N D T V, Nandar, Paithan, Chhatrapati Sambhaji.